उद्या 7 तारीख आहे आणि 7 तारखेला महायुतीचे उमेदवार आदरणीय माजी मुख्यमंत्री राणे साहेबांना मतदान करावं अशा प्रकारची विनंती मी या जिल्ह्यातल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी करतो. मी आता पूर्ण जिल्ह्यात फिरत असताना विधानसभेच्या प्रत्येक गावापर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी केलंय. सकाळी पण आज दोडामार्ग, वेंगुर्ला, आज सावंतवाडी आणि सगळा आढावा घेतल्यानंतर खूप चांगल्या प्रकारचं वातावरण खाली त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. सगळ्या लोकांना एक समजलं की इतर निवडणुकी ज्यावेळी जातो त्यावेळी लोक वेगळे प्रश्न घेऊन येत आहेत, पण अयोध्येचा राम मंदिर असेल, 370 कलम असेल, 3 तलाकचा विषय असेल, अनेक असे जे विषय आहेत त्या विषय लोकांना भावलेले आहेत. अधिक जसा अयोध्येचा मंदिराचा विषय झाला तसाच काशी कलेश्वराचा विषय झाला, तसाच मध्य प्रदेशमधल्या महाकाय मंदिराचा विकास झाला. त्यामुळे मोदींच्या काळात आतापर्यंत झालेले सगळे जे वेगळे निर्णय आहेत त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून आणि आमच्या सगळ्या सनातन या सगळ्या दृष्टिकोनातून अनेक 10 वर्षात मंदिरांचा जीर्णोद्धार या ठिकाणी झाला. अनेक उदाहरणं या ठिकाणी सांगता येतील की ज्यावेळी आम्ही लोकांमध्ये जातो त्यावेळी वयोवृद्ध जे आमचे सगळे जी मंडळी आहेत तर ती प्रचारावर जाताना पुढे बोलायलाच देत नाही, ते जाणार नाही आमचा मत मोदी, म्हणजे अशा प्रकारे डायरेक्ट सांगतात, म्हणजे ऐकल्याशिवाय. कारण त्यांचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की गेली 500 5.5 वर्ष नुसतं आम्ही ऐकलं होतं, अयोध्येचा राम मंदिर हे आज मोदी साहेबांच्या प्रयत्नाने या ठिकाणी सुरू झाले. अशा प्रकारची सगळ्या लोकांची भावना या ठिकाणी आहे. दुसरा एक प्रचाराचा मुद्दा अजून एक या ठिकाणी आला की काही माजी सैनिक भेटले, तर वेंगुर्ल्यात नावाचे परब, वेंगुर्ल्यात आडेली गावात परब नावाचे एक माजी सैनिक होते. ते म्हणले आम्हाला, मी ड्युटी काश्मीरमध्ये केली आणि ती ड्युटी करताना त्यावेळच्या सैन्याला जे यातना भोगाव्या लागत होत्या, कसे दगड येत होते, कसं मग आम्ही अतिरेक्यांना पकडल्यानंतर कोण त्यांना सोडत होतं वगैरे वगैरे अनेक गोष्टी त्यांनी आपले अनुभव सांगितले. आम्हाला या सगळ्या दृष्टिकोनातून जे आज वाटतंय की नरेंद्र मोदींमुळे आणि 370 कलम हे त्या ठिकाणी रद्द झाल्यामुळे खऱ्या अर्थाने आम्हाला तिथे खूप चांगलं एक गोष्ट वाटली की मला बाकी विकास तर होतोयच, तर सैन्याचं मनोधैर्य वाढवण्याचं काम हे आदरणीय मोदी साहेबांनी केलं आणि त्याचमुळे आज खऱ्या अर्थाने आम्हाला एक आनंद आहे की मोदींच्या पाठीमागे आपण या ठिकाणी उभं राहायला पाहिजे. अशा एक खूप चांगल्या प्रकारच्या भावना वेगवेगळ्या मतदारांमध्ये या ठिकाणी दिसत आहेत.
आणि म्हणूनच उद्याची जी निवडणूक आहे ही निवडणूक देशाचं भवितव्य घडवणार आहे. देशात पुन्हा एकदा तिसऱ्यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना करण्यासाठी आज लोक आसुरलेले आहेत आणि म्हणून मतदानाचा टक्का सुद्धा इकडे वाढणार आहे. मला असं वाटतंय की गेल्या वेळी साधारण एक 68% मतदान झालं होतं, याही मतदान 70%च्या बाहेर जाईल. एकंदरीत प्रशासनाने केलेली तयारी आणि कार्यकर्ते प्रत्येक घरापर्यंत जे पोहोचण्याचं काम करतायत त्याच माध्यमातून या ठिकाणी होईल. तसंच परत राष्ट्रीय नेते अमित शाह साहेब आले, आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी आलेत, राज ठाकरे साहेब कणकवलीला आलेत. हे सगळं जर आपण एक बघितलं चित्र तर एक वातावरण ह्या लोकसभा मतदार खूप चांगल्या पद्धतीने तयार झालंय. सगळेच आमचे जे मित्रपक्ष आहेत यांनी चांगल्या प्रकारे पाठिंबा दिला आहे, त्यांनीही तशा प्रकारचं काम सुरू केलेलं आहे. आणि म्हणून गेल्या वेळेचं जर आपण वातावरण बघितलं, गेल्या वेळेचं जर मतदान बघितलं, ह्याच विधानसभेच्या बाबतीत बोलायला झालं तर गेल्या वेळी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होती. तिथे आम्ही जे या मतदारसंघाचं लीड होतं ते 27,422चं साधारण लीड होतं, म्हणजे टोटल मतदान 68% झालं होतं. आणि ह्या सगळ्याचं जर आपण आत्ता जर परामर्श काढला तर ह्या 5 वर्षात परिस्थिती खूप बदलली. 5 वर्षात अनेक ग्रामपंचायती भारतीय जनता पक्षाकडे आल्या आहेत, त्यात परत आता इथले स्थानिक आमदार आम्ही सगळे एकत्र या ठिकाणी आहोत. आणि सगळाच जर या ठिकाणी विचार केला तर हे मतदान याहीपेक्षा अधिक पटीने या ठिकाणी वाढेल हा माझा विश्वास या ठिकाणी आहे. आणि एकंदरीत संपूर्ण मतदारसंघाकडे जे आपण बघतो त्यावेळी चिपळूणचे आमदार आमच्याच युतीमधले आहेत, रत्नागिरीचे आमदार आमच्याच युतीमधले आहेत, कणकवली आहे, स्वतः कुडाळ मालवणला निलेश राणे त्या ठिकाणी बघतायत, आज इकडे केसरकर बघतायत. एकंदरीत जर सगळ्या ह्या संपूर्ण सहाहीपैकी विधानसभेची परिस्थिती बघितली तर अतिशय चांगल्या प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आहे. स्वतः उमेदवार म्हणून आदरणीय राणेसाहेब आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि सगळ्या राज्याने बघितले कसे धाडसी निर्णय त्यांच्या काळात जो त्यांना कमी काळ मिळाला तर त्यावेळी त्यांनी घेतलेत. आत्ताचे केंद्रीय मंत्री आहेत. हे सगळं बघत असताना त्यांनी अनेक चांगले प्रकल्प आणले. अनेक आपण 90 पूर्वीचा हा जिल्हा आपण बघितला तर त्यावेळची असलेली परिस्थिती आणि आता या परिस्थितीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सुधारणा अनेक गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. उमेदवारच्या दृष्टिकोनातून सक्षम उमेदवार आमच्या या ठिकाणी आहेत आणि म्हणून सगळ्यांचं लक्ष सुद्धा या मतदारसंघाकडे केंद्रित झालेलं आहे. मला आजच्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी इथल्या जनतेला एक विनंती करायची आहे की आपल्या कोकणात अंतुलेनंतर दुसरे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय राणेसाहेब झाले. उद्या पुढे कोण होईल मला माहिती नाही, पण अतिशय अनुभवी, अतिशय कार्यतत्पर, जे पुन्हा एकदा निवडून आल्यानंतर मंत्री होऊ शकतात एवढी कार्यतत्परता त्यांच्यामध्ये आहे. माझी विनंती तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून जनतेला आहे की त्यांनी कमळ निशाणी जी आपली आहे ती त्यांना मत देऊन आदरणीय मोदी साहेबांना आणि आदरणीय राणे साहेबांना आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावे अशा प्रकारची विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी इथल्या आम जनतेला या ठिकाणी करतो. त्याचबरोबर ज्या सगळ्या मित्रपक्षांनी आता जे मदत करतायत त्यांना पण मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि आजची रात्र आणि उद्या जे मतदान होणार आहे ते प्रत्येक बूथवर सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने होऊन जास्तीत जास्त मतदान देशभरात आपल्या या ठिकाणी व्हावं असे प्रयत्न सगळ्यांनी या ठिकाणी करूया एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो. आपल्याला जर काय विचारायचं असेल तर आपण विचारू शकतो.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात किती मतं?
मी म्हणूनच मुद्दाम उल्लेख केला की गेल्या वेळी आम्ही युतीच्या उमेदवाराला 27,422 फरक या ठिकाणी दिला जातो. आज तर परिस्थिती अशी आहे की मी म्हणून सांगितलं की निवडणूक लढवणारे विधानसभेला आणि आम्ही दोघे एकत्र आहोत. त्याहीपेक्षा त्याच्यानंतर झालेल्या ज्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुका असतील, विकास संस्थेच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, की त्यानंतर झालेली इथली आमची नगराध्यक्षाची निवडणूक असेल, की त्यानंतर झालेली दोडामार्गची नगरपालिकेची निवडणूक असेल, या सगळ्या निवडणुकांमध्ये घवघवीत यश हे भारतीय जनता पक्षाने मिळालं. आज आम्ही सगळेजण एकत्र झालो, विरोधात लढवणारे पण एकत्र आहोत आणि लढवून जिंकलेले पण एकत्र आहोत. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला आणि एकंदरीत देशाची आजची परिस्थिती, आम्ही जे दर भाषणात आम्ही जे बोलतो की बदललेला भारत, की 2014ची परिस्थिती आणि 2014 नंतर अनेक गोष्टीमध्ये मेडिकल कॉलेज किती वाढली, एअरपोर्ट किती वाढली, अनेक रस्ते किती किलोमीटर या ठिकाणी होतात, ह्या अनेक गोष्टी या ठिकाणी. आणि त्याच्याही पेक्षा सगळ्यात महत्त्वाचा लोकांना भावणारा जो मुद्दा आहे की ज्या 54 योजना केंद्राच्या आहेत या बऱ्याच योजना तळागाळात डायरेक्ट त्याचा बेनिफिट त्यांना मिळतो. म्हणजे शेतकरी सन्मान योजनेत ज्यावेळी आम्ही गावात जातो त्यावेळी डायरेक्ट बेनिफिट गोरगरीब जनतेला ही मोदींचे पैसे आले हे लोकांना या ठिकाणी वाटतंय. उज्ज्वला गॅसच्या या मोदींचा गॅस हे लोकांना या ठिकाणी वाटतंय. आणि त्याही पेक्षा 5 वर्ष जे रेशनिंग लोकांना मोफत आहे ते त्या ठिकाणी लोकांना भावतं. आणि पुन्हा आत्ताचे संकल्पपत्र जे भारतीय जनता पक्षाचं आहे त्यात त्यांनी सरळ स्पष्ट म्हटलंय की पुढच्या येणाऱ्या 5 वर्षात सुद्धा आम्ही या ठिकाणी अशाच प्रकारची 5 वर्ष मोफत धान्य आणि गॅसचं कनेक्शन देणार. अशा अनेक गोष्टी जर आपण या ठिकाणी विचार केला तर लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीने लोक आज मोदींचंच सरकार परत यावं या प्रयत्नात इथली जनता आहे.
आता विचार करतो.
मतदान म्हणूनच सांगितले ना,
म्हणजे उन्हामुळे संध्याकाळी डॉक्टर जवळ.
नाही म्हणूनच मी आता जे सांगितलंय ना की मतदार हे प्रशासनाने प्रयत्न केलेत आणि आपले सगळे कार्यकर्ते खालचे बूथवरचे प्रयत्न करतायत. गेल्या वेळी 68% झाला, तसा थोडा यंदा तापमान जास्त आहे, पण निवडणुकीचा काळ आज होता, त्यामुळे मतदान होणार, मतदानाला कुठली अडचण नाही. आपण गेल्या वेळी 68% पडलं, यावेळी आपण वाढणार.
पण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात तुम्हाला मिळालेली मतं आणि मागच्या वेळी केसरकर आलेली 13,000 मतं आहेत, त्या मतांची सगळी बेरीज केली, तुमचं मताधिक्य या मतदारसंघात किती असेल तुम्हाला वाटतं?
तेच मी सांगितलं की गेल्या वेळी जर आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत 27,000 आणि 422 एवढं लीड होतं. आता तर उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाणीवर आहे. कार्यकर्त्यांना या सगळ्या गोष्टीचा एक आनंद एवढाच आहे की पहिल्यांदाच निवडणूक कमळ निशाणीवर लढवायला मिळतं. हा आनंद सगळ्याच आजी माजी सगळ्याच कार्यकर्त्यांना या ठिकाणी आहे आणि सक्षम उमेदवार आहे. त्या जोरावर किमान आम्ही 40,000च्या पुढे या ठिकाणी जायला पाहिजे किमान, अशी एक अपेक्षा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. जर 27,422 जर तिकडे पडले, आमची अशी अपेक्षा आहे की त्या दृष्टिकोनात आमचे प्रयत्न चालू आहेत.
एकूण टोटल मतदान किती होईल मग?
टोटल मतदान एक म्हणजे आता गेल्या वर्षीचं 68%, 70% पडलं तर साधारण एक 1.5 लाखापर्यंत मतदान होईल असा अंदाज आहे. दोन्ही निवडणुकीत जर आपण बघितले तर 1.47, कुठे 1.43 असं, म्हणजे विधानसभा लोकसभेचं जर ॲव्हरेज आपण काढलं तर थोडंसं मतदान या ठिकाणी वाढेल.
त्या मतदारसंघात लोकसभेला या विधानसभा मतदारसंघात खासदार विनायक राऊत किती मताधिक्यात
आता ह्याच आम्ही जर जे एवढं लीड घेणार म्हणतो ते किती नेमकी मतं घेताना मला सांगता येणार नाही, पण लीड बऱ्यापैकी आमचं आता हे जे बोललो ते राहील, चांगलं लीड आहे. तिथे साई विधानसभेमध्ये दिसण्यासारखं लीड राहील.
तुमच्या हिशोबाप्रमाणे म्हणजे 1,40,000 मतदार होते, ते 50,000 मतं घेणार, म्हणजे त्यांची मतं वाढली
कुठली?
या मतदारसंघात.
मी 40,000 लीड म्हटलं, मी त्याच्यापेक्षाही जास्त 40,000 प्लस, कमी नाही म्हटलं, प्लस.
मी काय म्हणतो की पुन्हा त्यांचे दोघांचे मिळून जर समजा.